श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र पारायण कधी करावे? श्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळवेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना तीन दिवसांचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. पारायणाची वेळ सकाळीच स्नाननंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. पारायणाची पद्धत वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावी, मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे, वडीलधाऱ्यांना वंदन करावे. पारायणाच्या प्रारंभी उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी ताम्हणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? पारायणाची व्यवस्था. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी, समई लावावी. गंध, धू धूप, पुष्प, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. पारायण आसनावर बसून श्री नाव आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद कुंकू आणि फुले वाहावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. पारायणासाठी आवश्यक नियम. साधारण नियम. सकाळी स्नाननंतर आणि नित्यदेवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावावा. विशेष नियम. एकाग्रता. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे, इतर विचारांना दूर ठेवावे. उच्चार. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. अर्थ. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. भक्ती. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. श्रद्धा. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. नित्यनियम.
पारायण काळात सदाचाराने राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडण तंटे टाळावे, श्रींचे नामस्मरण करावे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाची फलश्रुती. आध्यात्मिक उन्नती. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. जीवन सुधारणे. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. व्यक्तिमत्व विकास. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. विशिष्ट फलश्रुती. रोग बरे होण्यासाठी सात पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारांमध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते. शिक्षणात प्रगतीसाठी सात पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. विवाह आणि नोकरीसाठी एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. पारायणाचे फायदे. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. पारायण करताना मुलांना शांत बसून वाचन करावे लागते, त्यामुळे त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नैतिक मूल्ये शिकतात. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये अनेक नैतिक कथा आणि शिकवण आहेत. पारायण करताना मुले ही शिकवण आत्मसात करतात आणि त्यांच्या जीवनात उतरतात. भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो. पारायणामुळे मुलांची भाषा आणि शब्दसंग्रह सुधारण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढतो. पारायण पूर्ण करताना मुलांना आत्मविश्वास वाढतो. धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होतात. पारायणामुळे मुलांमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होतात. भक्तांचे काही प्रश्न. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे याची पद्धती आणि फलश्रुती. पारायणासाठी कोणत्याही वस्तूंची आवश्यकता आहे का? नाही, फक्त श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीची आवश्यकता आहे. पारायण करण्यासाठी कोणतीही दीक्षा घेणे आवश्यक आहे का? नाही. श्रद्धा आणि भक्तीने पारायण करणे पुरेसे आहे.
पारायणाचा फलश्रुती निश्चित मिळते का? श्रद्धा, भक्ती आणि सदाचाराने पारायण केल्यास फलश्रुती मिळण्याची शक्यता वाढते. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण हे व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. पारायण कुठेही केले तरी स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतात. मनात भक्ती ठेवा आणि शक्य असल्यास पारायण करताना जिथे पारायणाला बसणार आहात तिथली जागा गोमूत्र शिंपडून पवित्र करून घ्या. एकच जागा कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही जर स्वामीचरित्र ग्रंथाविषयी, पारायणाविषयी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.